A M A nine news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
येत्या सात तारखेला पुणे जिल्हा परिषदेचं निवडणुकीचं मतदान होत आहे आणि या संदर्भामध्ये आपण पाबळ जिल्हा परिषद गटामध्ये आलेलो आहोत आणि आपल्या समवेत पाबळ गावचे सुमारे पंचवीस वर्ष राजकारणामध्ये असलेले आणि त्यांनी ज्यांनी आपला राजकारणावर ठसा उमटवलेला आहे असे विद्यमान सरपंच सोपानराव जाधव हे आपल्या समवेत आहेत आणि त्यांच्याकडून आपण काही घडामोडी आणि राजकीय भाष्य याबाबत त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सरपंच, पाबळ आणि केंदूर हे जिल्हा परिषद गटामधील दोन मोठी गावे, सुमारे नऊ हजार मतदार या दोन गावांमध्ये आहेत प्रत्येकी. असे असताना आपण आपलंही नाव जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी काही काळ चर्चेत होतं, परंतु आपण या निवडणुकीत थांबलात आणि आ आपण आज दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचार करत आहात, याबद्दल अधिक काय सांगाल?
नाही, मी आता ह्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा शंभर टक्के प्रचार करत आहे आणि मला दोन महिन्यापूर्वी ह्या भागाचे आमदार नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी कारखान्यावरती बोलून मला राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा परिषदची किंवा पंचायत समितीची उमेदवारी तुम्ही लढवणार का अशा प्रकारची विचारणा केली होती. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी मला राजकारणात आस आणले ते माझ्या गुरु सौ जयश्रीताई पालांडे यांनी सहित भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीची निवडणूक आपण लढवावी अशी मला त्यांनी विनंती केली होती. पण मी दोन्ही पक्षांची उमेदवारी नाकारली. त्याचं कारण असं आहे की दहा वर्षापूर्वी माझ्या पत्नीने पंचायत समितीची निवड निवडणूक भारतीय जनता पार्टीतर्फे लढवली होती आणि मी मागच्या वेळेस शिवसेनेतर्फे निवडणूक लढवली होती. पाबळमध्ये विक्रमी मतदान घेऊनसुद्धा मी जी पाच सात गावं आहे त्या गावांनी मला उत्तम असा प्रतिसाद दिला नाही आणि थोड्याशा मतांनी मी पराभूत झालो. त्यामुळं मी ह्यावेळेस निवडणुकीच्या बाहेर पडलेलो आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे दुसरे जे उमेदवार आहेत प्रफुल्ल शेठ शिवले यांच्याबद्दलही मला काही माहिती सांगायची. त्यांचा आणि माझा परिचय जवळजवळ एक पंधरा एक वर्षाचा संबंध आहे. ते माझे चांगले मित्र आहे, आमचे नातेवाईक पण आहेत आणि त्यांनी सहित मला चांगलं आठवतं आहे की कोविडचा काळ चालू होता आणि त्या कोविडच्या काळामध्ये त्यांनी जवळजवळ दोनशे खाटांचं अद्ययावत असं रुग्णालय करंदी या परिसरात उभारलं आणि ती जी परिस्थिती होती ती इतकी नाजूक होती की त्या परिस्थितीसहित ते झोपायला त्या ठिकाणी होते. कितीतरी रुग्णांना चांगल्या पद्धतीची त्यांनी वैद्यकीय सेवा दिली. मला आवर्जून सांगता येईल की आमच्या पाबळ गावातील विलास दशरथ पिंगळे यांचं कुटुंब हे कोविडग्रस्त झालं होतं आणि ते गरीब कुटुंब आहे, त्यांना अजिबात कोणी मदत त्या ठिकाणी दिली जात नव्हती. पण मी स्वतः त्या ठिकाणी धावून गेलो आणि धावून गेल्यानंतर ती परिस्थिती पाहिली आणि त्या परिस्थितीमध्ये सहित मी प्रफुल्ल शेठ शिवले यांना फोन केला आणि त्यांनी अद्ययावत अशी कार्डिओ कार्डिओची जी ॲम्ब्युलन्स असती ती ॲम्ब्युलन्स त्यांनी या ठिकाणी पाठवली आणि ह्या कोविडग्रस्त झालेल्या पिंगळे कुटुंबांना वाचवण्याचं काम केलं. आणि कितीतरी अशी कुटुंब आहेत की त्यांनी ह्या कोविड काळामध्ये आमच्या कुटुंबाला, पाबळगावातील कुटुंब जे आहेत त्यांना वैद्यकीय सेवा दिली आणि त्यांना नवीन आयुष्य जगण्याचं उमेद दिली, असं या ठिकाणी मला सांगायचे. त्याचप्रमाणे मला आवर्जून सांगायचे की त्या काळामध्ये कितीतरी गरीब कुटुंब अशी होती, कारण सगळीकडे लॉकडाऊन असल्यामुळं गरीब लोकांना खायला पाणी नाही आहे, अन्न नाही आहे, त्या परिस्थितीसहित लाखो रुपयाची किट्स अन्नधान्याची वाटण्याचं काम त्यांनी ह्या ठिकाणी केले आणि गरिबांना खूप मोठी मोलाची मदत त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे अजून मला ह्या ठिकाणी सांगायचे की आत्ताच त्यांनी स्व अहो कोण असा आहे मायकालाल की तो आपल्या खे खिशातील कोट्यानी रुपये खर्च करून जे हिंदूंचं श्रद्धास्थान आहे महाकालेश्वर एम पीमध्ये जवळजवळ वीस बावीस हजार लोकांना स्वतःच्या पैशातून त्यांनी देवदर्शन करून आणले. आपली मुलं सहित आईवडिलांना नेत नाही आहे, पण त्यांनी मुलगा होऊन श्रावणबाळ होऊन त्यांनी त्या ठिकाणी देवदर्शन केलं. आणि मी खरोखर सर्वांचे जे जे जी भाविक त्या ठिकाणी महाकालेश्वरला गेले त्यांच्या वतीनं मी प्रफुल्ल शेठ शिवले यांना धन्यवाद देतो. आणि अशी कितीतरी कामं त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यांनी सहित पाणीपुरवठा गरीब ज्या दुष्काळाच्या वेळेस टँकरने पाणीपुरवठा केलेला आहे. खूप कामं ह्या दोघांनी केलेली आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सगळं पाबळकर असतील, जिल्हा परिषद गट असेल, या सर्वांना विनंती करायची की ही दोघंही माणसं खूप मोठी आहे, भविष्यात ही चांगल्या पद्धतीने आपल्या तरुणांना रोजगार निर्मिती करून देतील, चांगलं काम देतील. आणि म्हणून आपल्याला ह्या मला कळकळीची विनंती करायची की ह्या दोघांनाही घड्याळासमोर आपण जे त्यांचं बटन दाबून त्यांना आपल्याला विजयी करायचे. या ठिकाणी गेल्या एक दीड वर्षापासून मी वळसे पाटलाच्या सानिध्यामध्ये आलो आणि आल्यानंतर साहेबांनी मला इतकं भरभरून दिलं की आमच्या गावाचा कायापालट वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. कितीतरी कॉन्क्रीटचे रस्ते, डांबरीकरणाचे रस्ते, कितीतरी समाज मंदिरं किंवा पाणी पुरवठ्याची जी जवळजवळ त्र्याऐंशी कोटीची जलजीवन योजना आता थोड्याच दिवसामध्ये कार्यान्वित होणार आहे. मी शिक्षण प्रसारक मंडळामध्ये काम करतो आहे अध्यक्ष म्हणून, तर शिक्षण संस्थेला सहित त्यांनी भरीव असा निधी आणि मला खूप मदत शिक्षण संस्थेसाठी त्यांनी केलेली आहे. आणि असा विकास पुरुष ज्यांनी आमच्या पाबळगावाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा परिषदेची मागील पाच सहा वर्षे काम करण्याची संधी दिली वळसे पाटील साहेबांनी, त्या सविताताई बगाटे यांनी सहित जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि साहेबांच्या मदतीने खूप मोठा भरीव असा निधी या पाबळ जिल्हा परिषद गटाला दिलेला आहे आणि त्यातल्या त्यात पाबळसहित चांगल्या पद्धतीचा निधी दिला. त्यांनी सहित चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे. आमच्या गावाचा कायापालट करण्याचं का प्रयत्न त्यांनी केलेला आहे. नंदकुमार पिंगळे साहेबसहित जिल्हा परिषदचे सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसचे होते आणि त्यांना सहित साहेबांनी खूप मोठी ताकद दिली आणि त्या ताकदीच्या जीवावर आमच्या पाबळचा विकास खूप मोठ्या प्रमाणात क करण्याचा प्रयत्न साहेबांनी आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून झालेला आहे. आणि मला खूप मोठी मदत पाबळगावचा विकास करण्यासाठी त्यांनी निधीच्या स्वरूपामध्ये केली आणि म्हणून मी ठरवले की आता यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करायचं. मी जरी शिवसेनेचा ठाकरे सेनेचा असलो तरीही आमच्या सर्व शिवसैनिकांनी यावेळेस आमचा उमेदवार नाही आहे मशाल चिन्हावर आणि म्हणून आम्ही घड्याळाला मतदान करायचं ह्या ठिकाणी ठरवलेलं आहे. मला ह्या जिल्हा परिषदच्या संदर्भात असं बोलायचे निवडणुकीच्या की समोरील जे उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे, मग त्यामध्ये दीपकदादा खैरे असतील किंवा विकास नाना गायकवाड, हे माझे मित्र आहेत आणि ते मला नेहमी सांगायचे दोन तीन वर्षापूर्वीपासून की आम्ही इकडे या, वळसे पाटलांसारखा नेता नाही, त्यांनी आमच्या गावाला पासष्ट कोटी दिली, ग्राम सचिवालय बांधून दिलं, छोटी पाण्याची योजना त्यांच्या माध्यमातून राबवली, सगळ्या परवानग्या त्यांनी दिल्या. आणि आता निवडणूक जवळ आल्यानंतर ते आमच्या पाबळ परिसरामध्ये दीपकदादा वगैरे आले आणि आता आम्ही एवढली कॉन्क्रीटचे रोड करतोय, डांबरीकरण करतोय, वीस वीस लाखाचे रस्ते कितीतरी. आता मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून परत माझे गुरु आढळराव पाटलांनी तर कितीतरी फंड ह्या पाबळसाठी दिलेला आहे, त्यातून कितीतरी रस्ते, कितीतरी सभागृह अशी त्यांनी करून दिलेले आहेत. वळसे पाटील साहेबांनी सहित कॉन्क्रीटचे रोड या ठिकाणी डांबरीकरण करून दिलेले आहेत. पाण्याची योजना त्र्याऐंशी कोटीची दादा आणि वळसे पाटलांच्या माध्यमातून आता जलजीवन योजना या ठिकाणी होते, सविताताईंनी काम केले. म्हणजे अशी कितीतरी कामं जिल्हा परिषदच्या, डी पी टी सीच्या, आमदारकीच्या, खासदार यांच्या माध्यमातून झालेली आहे. पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचे की एवढी मोठी कामं होत असताना आता दीपकदादा खैरेसारखा पंचायत समितीचा उमेदवार दोन महिन्यापासून या ठिकाणी आला, निवडणूक त्यांना लढवायची म्हणून, आणि आल्यानंतर इथं किरकोळ त्यांनी आपले मुर्मीकरण चालू केले, एक एक दोन दोन लाख रुपये खर्च केले आणि त्याचा संपूर्ण सोशल मीडियाच्या माध्यमातून उदयोदय केला. पण मला या ठिकाणी सांगायचे त्यांनी दोन दोन तीन तीन लाखाचे दोन तीन रस्ते केले असतील, पण मी आणि सगळं आम्ही जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस रस्ते या चार सहा महिन्यामध्ये आम्ही केलेले आहे पाबळसाठी.
त्याचप्रमाणे अंगणवाडीला पेविंग ब्लॉक बसवले, शाळेमध्ये पेविंग ब्लॉक बसवले, पाण्याची योजना, गटार योजना, नळपाणी पुरवठा अशी असंख्य कामे आम्ही केलेली आहे. आणि हे छोटे काम आहे, कारण मुरुम टाकलेला आहे, हा पावसाळ्यामध्ये विरघळून जातो, त्याला कॉन्क्रीटाशिवाय पर्याय नाही आणि कॉन्क्रीट करून रस्ता करायचा असेल तर त्याला खूप मोठी रक्कम लाखाच्या पटीत लागते आणि ती नामदार वळसे पाटील, आढळराव पाटील आणि येणारे जिल्हा परिषदचे सदस्य शंभर टक्के या ठिकाणी मग शिवले असतील किंवा प्रकाश पवार असेल हे शंभर टक्के देतील आणि आमच्या गावाचा विकास त्यांच्याशिवाय होऊ शकत नाही असं या ठिकाणी मला सांगायचं. या ठिकाणी आमच्या पाबळगावचा पा किंवा पाबळगावचा परिसरामध्ये ज्यांनी विकास केलेला आहे असे जातेगावचे पवार कुटुंब आणि ह्या मी त्यांच्या विरोधातला कार्यकर्ता होतो, पण कितीतरी वर्ष मी पाहिले की सदाअण्णा पवार असतील किंवा प्रकाशराव पवार असेल, ही मंडळी पा कायम पाबळमध्ये येत आहेत. मग त्यामध्ये या ठिकाणी दिवाळी दीपावली असेल किंवा नवरात्र उत्सव असेल, आमच्या गावाची यात्रा असेल, प्रत्येक यात्रेमध्ये हे सर्वात मोठं बक्षीस हे त्यांच्याकडनं म्हणजे हजाराच्या पटीत किंवा लाखाच्या पटीत त्यांच्याकडून मिळालेलं आम्ही पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी कोणतीही मग पूजा असू द्या, अंत्यविधी असू द्या किंवा दशक्रिया असू द्या, एखाद्याचं लग्न असू द्या, प्रत्येक कार्यामध्ये हे पवार कुटुंब अग्रेसर आहे, शुभेच्छा देतात, दुःखामध्ये सहभागी होतात. त्याचप्रमाणे अडीअडचणी काळात ते गरिबांना धावून पण हे कुटुंब जाताना मी पाहिले. परत यांनी बालाजी प्रतिष्ठानच्या माध्यमातून जवळजवळ आमचे बंधू पोपटराव जाधव पाटील हे सरपंच असताना आठ महिने त्यांनी पाणीपुरवठा गावाला त्यांच्या टँकरच्या माध्यमातून त्यांनी केलेला आहे. तसेच सामुदायिक सोहळा बालाजी प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी केलेलं मी पाहिलं आहे. त्याचप्रमाणे मला आवर्जून सांगायचे की ह्या परिसरामध्ये लाईटचा खूप ज्वलंत प्रश्न होता, पण एखाद्याची डीपी शेतकऱ्याची जर जळाली तर ती डीपी तुरंत देण्याचं काम प्रकाशराव पवार आणि वळसे पाटलाच्या माध्यमातून ते कायम करून शेतकऱ्यांना धावून जाण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि अतिशय ते ज्यावेळेस मार्केट यार्डचे सभापती होते त्या दहा वर्षाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना शेतीच्या बाजाराला चांगल्या पद्धतीचं भाव देण्याचं काम प्रकाशराव पवार यांनी केलेलं आहे. एक म्हणजे आदर्श असं प्रकाश पवार यांचं कुटुंब आहे आणि त्यांची सुविद्य पत्नी ही आता पंचायत समितीला निवडणुकीसाठी उभी आहे. मला या ठिकाणी सांगायचे की वंदना काकी ह्या पहिल्यांदा उभी आहेत आणि पवार कुटुंबांनी कधीही जवळजवळ वीस पंचवीस तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये ते काम करतायत, पण त्यांनी स्वतःसाठी कधीही मत मागितलेलं नाही आहे. त्यांनी आमच्या गावामध्ये सविताताई बगाटेंना सहकार्य करून जिल्हा परिषदला निवडून आणलं. त्यांनी नंदकुमार पिंगळे यांना सहित मग पार वडू असू द्या, आपटी असू द्या, करंदी ह्या भागामध्ये सदाअण्णा पवार आणि प्रकाशराव पवार यांनी जीवाचं रान केलं, स्वतःच्या भावाच्या विरोधात काम केलं, पण पिंगळे साहेबांना निवडून आणलं. आणि हे कितीतरी मोठं काम आहे, म्हणजे त्यांनी पक्षावरती त्यांची निष्ठा आहे, स्वतःच्या भावाच्या म्हणजे भावाला सहित पाहिलं नाही. पण त्याच्यानंतर परत त्यांचे मावसबंधू सुभाषराव हे निवडणुकीला उभे राहिलं आणि त्यांच्यासहित त्यांनी हिरिरीने प्रचार केला पक्षाचा आणि त्यांना शिरूर तालुक्याचं सभापतीपद त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे खूप मोठं मन ह्या पवार कुटुंबाचं आहे आणि प्रकाशराव पवार हे सर्व सामान्यांमध्ये कायम म्हणजे वावरणारे, झटणारे असे कार्यकर्ते नेते आहेत आणि म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं उभा आहे. परत
सरपंच, तुम्हाला या परिसरामध्ये शिवसेनेचा आक्रमक चेहरा म्हणून ओळखलं जातं. आत्तापर्यंत तुम्ही शिवाजी आढळराव पाटील यांच्यासारख्या नेत्यामागं खंबीरपणे उभे राहिलेला आहात आणि यानंतर तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या या दोन्ही प्रमुख उमेदवारांचा प्रचार करायचा निर्णय घेतला आहे, तो का?
नाही, प्रे प प्रथमतः मी सांगतो की मी शिवसेनेचा उपतालुका तालुका प्रमुख म्हणून मी काम केलेलं आहे. पण माझ्यावरती तसं पाहिलं तर अन्याय झाला. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेने दोन्ही पक्षांनी माझ्यावर अन्याय केला, कारण उज्ज्वला गायकवाडला मी सभापती करण्यास माझा सिंहाचा वाटा आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस माझ्यावर वेळ आली त्यावेळेस जे उज्ज्वला गायकवाडचे जे सर्व नातेवाईक हे जे मंडळी आहेत यांनी मला तयार केलं माझ्या मिसेसला, पण काम केलं नाही. आणि त्याच्यानंतर परत मला पुढच्या निवडणुकीला मला म्हणले की तुमचे उपकार आहेत तेव्हा आम्हाला फेडायचे आहेत, तरी तुम्ही आता ह्यावेळेस तुमचंच आम्ही काम करू. पण ज्यावेळेस मी फॉर्म भरायची वेळ आली त्या फॉर्म भरायचं मी तयारी केली आणि ते तयारी करत असताना पुनश्च एकदा धामारी गावचे माजी सरपंच नंदकुमार गायकवाड यांनी यांना त्या दत्तोदादा भगत यांनी यांनी उभं केलं आणि माझा निवडणुकीमध्ये अल्पशा मताने पुनश्च पराभव झाला. त्यामुळं मी आता मला असं वाटलं की आपल्याला हे काय आपल्याला मदत करत नाही आहे आणि ते त्यांचं त्यांचं सर्व पाहतायत आणि म्हणून मी निर्णय घेतला की आता ह्या ठिकाणी आपल्याला राष्ट्रवादी की जे आपल्याला मदत करतायत विकासामध्ये, पाबळगावच्या विकासामध्ये जे मदत करतायत, भरीवासी निधी देत आहेत, त्यांचं काम आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारचा ठाम निर्धार मी आणि आमच्या गावाने केलेला आहे. ह्या ठिकाणी मला पाबळमधील सर्व ग्रामस्थांना विनंती करायची की मला पंचायत समितीच्या निवडणुकीच्या वेळेस पाबळमधून सतराशेच्या वरती ह्या ठिकाणी पाबळकरांनी लीड दिलं होतं आणि त्याच पद्धतीने आत्ता ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पाबळ गावातील सर्व सुजाण नागरिक, मग त्यामध्ये जिल्हा परिषदच्या सदस्या सौभाग्यवती सविताताई बगाटे असतील, माजी पंचायत समिती सदस्य शांताराम पाटील चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य किशोरप्पा रत्नपारखी, पाबळगावचे माजी सरपंच भरत जाधव पाटील, अरुण चौधरी पाटील माजी अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ, संजयराव चौधरी पाटील युवा नेते, दादा थोरवे माजी सरपंच, त्याचप्रमाणे हनुमंत गव्हाणे, गणेश मोरे, त्याचप्रमाणे माजी सरपंच आमचे मित्र विकासराव बगाटे असतील, त्याचप्रमाणे संतोष शेठ जाधव पाटील, अनिल जाधव पाटील आणि डॉक्टर पांडुरंग जाधव आणि बाप्पू गायकवाड, त्याचप्रमाणे युवा नेतृत्व संजयराव नरे, ही सर्व मंडळी आता दिवस रात्र करून ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करतायत. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचे की उद्याच्या निवडणुकीमध्ये घड्याळाचं दोन नंबरचं बटन दाबून ह्या ठिकाणी वंदना काकी पवार आणि प्रफुल्ल शेठ शेवले पाटील यांना भरघोस मतांनी आपण निवडून द्यायचे. आणि गटातील जिल्हा परिषदच्या गटातील सहित ग्रामस्थांना विनंती की आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्या गटाचा विकास करायचा आहे आणि तो विकास करायचा आहे म्हणून ह्या दोन्हीही घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना विक्रमी मताने विजयी करायचे. आमचा पाबळकर शंभर टक्के घड्याळाच्या पाठीमागं आहे असं मी ठासून सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.